आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र हनुमान टाकळी या ठिकाणी समर्थ हनुमान मंदिरासमोर रहाट यात्रेचा उत्सव रखरखत्या विस्तवावर चालून साजरा झाला. समर्थ हनुमान महाराज की जय, बजरंग बली की जय अशा घोषणा देत हजारो भाविकांनी लालबुंद विस्तवाची वाट चालली. लालबुंद विस्तवाची अनवाणी वाट चालून आपल्या नवसाची पूर्ती केली. राज्याच्या विविध भागातून आलेल्या आबालवृद्ध स्त्री पुरुष भाविकांनी विस्तवाची वाट चालली. हे रहाट यात्रेचं मुख्य वैशिष्ट्य होतं. देवस्थानचे अध्यक्ष रमेश आप्पा महाराज यांच्या उपस्थितीमध्ये दुपारी साडेतीन वाजता रहाटाची अग्निपूजा झाली. सव्वा दोन तासानंतर लालबुंद विस्तव तयार झाला आणि त्यानंतर मानकरी मारुती लोखंडे अग्निकुंडाला श्रीफळ वाढवत पहिल्यांदा विस्तवाची वाट चालले. यावेळी धार्मिक मंत्रोच्चार जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. रात्री नऊ वाजेपर्यंत रहाट खेळण्याचा जल्लोष सुरू होता. श्रावण मासाच्या पूर्वसंध्येला आषाढ वद्य पंचमीचा मुहूर्त साधत हजारो भाविकांनी समर्थ रामदास स्वामी स्थापित गोमणीय हनुमान मूर्तीच्या दर्शनाचा लाभ घेतला.
इच्छा नवस पूर्ण होते. त्यावर पहिल्यांदा चालू आहे यावेळेस जरा मनाला बरं वाटलं. हा, तिथं आल्याच्या नंतर पहिल्यांदी असं तिथून आतमध्ये येताना वाटायचं की पायाला चटके बसतात का काय असं तसं, पण तिथं ज्या ज्या वेळेस तिथं समोर आलो ना त्यावेळेस तसं काहीच नाही जाणवलं. त्याच्यावरून सहज जरी चाललं ना तरी पायाला काही झालं नाही. एवढी म्हणजे देवाची काय असेल ते असं.
फक्त मनात संकोच ठेवायचं नाही, काय नाही. आणि गेल्यानंतर देवाच्या नावाने काहीच होत नाही, काहीच नाही. आपलं स तसं बाकीचे लोक नवस करतात, हे करतात, पण आपलं नवस नाही, काय नाही. आपले भक्ती म्हणून जायचं बा त्यातून एक गाडीतून समजा असं.
हनुमान टाकळीला येतो, राड खेळतो, नवस पूर्ण होत्यात वर्षभरात. अशी इच्छा पूर्ण होत्यात काही मागितलेल्या. त्यावरून चाललं तर इजा बिजा काहीच होत नाही.
नवस केला होता लेकाला मुलगा व्हावा म्हणून. हा, पाच वर्ष राड खेळलो.
आता
आता शेवटची आहे आता एवढी. ते देवाचंच असतंय तर राड दिसतो नाहीच आहे. देवाचंच आहे सारं.
मी समर्थ हनुमान देवस्थान समितीचा अध्यक्ष रमेश भट इथं व्यवस्था पाहतोय. ही रहाड यात्रा थोरा मोठ्यांच्या सांगण्यावरून शंभर ते दीडशे वर्षापूर्वी कुणीतरी एका भक्तांनी सुरू केलेलं आहे. त्या भक्ताचं निवारण, काही दुःख निवारण होण्यासाठी देव ते आपल्यावर घेतो. विस्तवावरनं चालताना आत मंदिरात मूर्तीला घाम येतो, तर देव आपल्यावर घेतो ही सगळ्यांची भावना आहे. तसं त्याच्यावरून बारा फुटाचा चर करतात, अडीच फूट रुंद, दोन फूट खोल बोरीची लाकडं त्यात पेटवतात आणि लहान मुलांपासून स्त्रिया पुरुष सगळे आपापले नवस काही असतात ते त्याच्यावरून चालत असतात. राडीचं वैशिष्ट्य हे की जर काही तुम्हाला अडचण असेल, सुतक असेल वगैरे काही असेल, जर चाललं तर मात्र भाजतं, एरवी त्यात भाजत नाही. आणि बाहेर पडलेला इंगळ भाजतो, पण त्या राडीतला इंगळ अजिबातही भाजत नाही. आत्तापर्यंत एवढे भाविक त्याच्यावरून चालतात. मी इथं चाळीस वर्ष आहे, कोणाची काही तक्रार नाही. आम्ही फक्त ती व्यवस्था करतो, व्यवस्था व्यवस्थित ते चालावे, सगळं काही अडचणी येऊ नाही, काही अपघात होऊ नाही, म्हणून ती व्यवस्था आम्ही करतो. लोखंडी कठडे करून दो पुरुषांची स्त्रियांची रांग वेगवेगळी असती, सगळे त्याच्यावरनं चालतात, आनंद घेतात. अशी पारंपरिक चालत आलेली रहाट यात्रा आहे. ही मूर्ती समर्थ रामदासांनी साधारणतः चारशे वर्षापूर्वी स्थापन केलेली आहे. रामदास भारतभर फिरत होते त्यावेळेला या ठिकाणी आले. जिथं मूर्ती आहे तिथं यज्ञकुंडाची जागा आहे. हर्षवर्धन काळात इथं फार मोठा यज्ञ झाला होता. थोरा मोठ्यांच्या सांगण्यावरनं हे कळते. तर समर्थांना ती जागा दिसल्यामुळे त्या जागेवर समर्थांनी गोमयाची मूर्त स्थापन केली. त्याच्यानंतर आता साधारणतः चारशे वर्षानंतर पुनश्च माधव स्वामी त्यांना त्यांची गुरु आज्ञा म्हणून त्यांनी हे ठिकाण शोधून काढलं. आणि थोडंसं जुनं मंदिर, माळवाडी मंदिर जे होतं ते या राजस्थानी दगडामध्ये या मंदिराचं काम दिव्य भव्य काम झालेलं आहे. भारतामध्ये या दगडाचं काम असलेलं पहिलंच मंदिर आहे, दुसरं मंदिर अजून नाही. ठीक आहे, एकशे पंचेचाळीस बाय सत्याऐंशी एवढ्या लांबीचं मंदिर आहे.
बारा फूट लांबीचा, दोन फूट रुंद आणि सहा फूट खोलीचा खड्डा खोदला जातो. त्यात बोरीचं लाकूड पेटून त्याचा विस्तव तयार केला जातो आणि त्या विस्तवावरून नवस बोललेले अनेक भाविक उघड्या पायानं चालून आपला नवस फेडतात. त्यासाठी भाविक भक्तांची मोठी रीघ असते. वास्तविक पाहता या निखाऱ्याजवळ उभं राहिलं तरी प्रचंड धग लागते, मात्र भाविक सही सलामत या विस्तवावरून चालून बाहेर येतात. भाविक विस्तवावरून चालताना मंदिरातील मूर्तीला घाम येतो. हे या रहाट यात्रेचं वैशिष्ट्य आहे. यात्रेच्या वेळी राज्यभरातून भाविकांची गर्दी या ठिकाणी होत असते. दोन हजार नऊ साली या मंदिराच्या जीर्णोद्धाराला सुरुवात झाली. राजस्थानी दगडानं मंदिर उभारलं गेलंय. मंदिराचा कायापालट झालाय. या यात्रेप्रसंगी राहुल राजळे, ऋषिकेश ढाकणे, दादा महाराज नगरकर, सुभाष बर्डे, शिवशंकर राजळे यांची देखील उपस्थिती होती. अमोल कांकरियासह Mukund Lohiya, C news Marathi, Pathardi.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.